परळीचे आमदार आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी अद्याप मंत्री असताना वास्तव्यासाठी दिलेला सातपुडा बंगला सोडला नसल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांना शासकीय निवासस्थानासाठी प्रतीक्षा करावी लागत आहे. धनंजय मुंडे यांनी नियमानुसार पंधरा दिवसाच्या आत बंगला रिकामा करणे अपेक्षित होते, पण साडेचार महिने उलटूनही मुंडे यांनी बंगला सोडला नाही. दरम्यान सातपुडा बंगल्याच्या मुद्द्यावरून अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन नेते आमने सामने आल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये चांगलीच रंगली आहे. धनंजय मुंडे यांना या प्रकरणामध्ये काही दंडही ठोठावण्यात आलेला आहे. नेमकं प्रकरण काय आहे तेच आपण समजून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर सर्व प्रेक्षकांचं न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या पार्श्वभूमीवर माजी मंत्री धनंजय मुंडे अडचणीत आले होते. या प्रकरणातील प्रमुख सूत्रधार वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असल्याचं समोर आल्यानंतर विरोधकाकडून मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी सुरू झाली होती. अखेर प्रकरणाचा वाढता सामाजिक तणाव लक्षात घेता धनंजय मुंडे यांनी आपला मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. राजीनामा दिल्यानंतरही त्यांनी बंगला रिकामा न केल्यामुळे वेगळी चर्चा रंगली आहे. धनंजय मुंडे यांनी सातपुडा बंगला सोडला नसल्याने आता बंगल्याचा ताबा घेणाऱ्या नव्या मंत्र्यांना अडचण निर्माण झाली आहे. धनंजय मुंडेंनी राजीनामा दिल्यानंतर छगन भुजबळ यांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागली होती, पण भुजबळ यांना आजही सातपुडा बंगला मिळण्याची प्रतीक्षा आहे. शासनाने तेवीस मे रोजी भुजबळांसाठी सातपुडा बंगल्याचा अधिकृत आदेश काढलेला होता, पण धनंजय मुंडे यांनी बंगला रिकामा न केल्यामुळे नवीन अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांना अद्याप तिथे प्रवेश मिळालेला नाही. दरम्यान सातपुडा बंगल्याचे क्षेत्रफळ हे चार हजार सहाशे सदुसष्ट चौरस फूट आहे. नियमानुसार मंत्र्यांनी पंधरा दिवसात बंगला सोडला नाही तर त्यांना प्रति चौरस फूट दोनशे रुपये दंड आकारला जातो. यामुळे धनंजय मुंडे यांना महिन्याला नऊ लाख तेहतीस हजार रुपये दंड लागत असून आता ही रक्कम बेचाळीस लाखापर्यंत जाऊन पोहोचली आहे. ही रक्कम दिवसेंदिवस वाढत असल्याचं सांगितलं जात आहे. या प्रकरणी मंत्री छगन भुजबळ काय म्हणाले आहेत ते समजून घेऊयात. मी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. सामान्य प्रशासन विभाग मंत्र्याची ऑफिसेस कुठे असावीत आणि निवासस्थाने कुठे असावीत या संदर्भातील व्यवस्था पाहत असते. त्यांनी मला पंधरा दिवसांनी पत्र दिले होते, तुमच्यासाठी अमुक अमुक निवासस्थान देण्यात आलेले आहे, याचा अर्थ तुम्ही तिथे राहायला जावे. आता राहायला जावं असे म्हटल्यानंतर एखादं घर खाली असेल तरच आपण राहायला जाऊ शकतो. तिथे जर कुणी राहत असेल तर आपण त्यांना कसं काय बाहेर काढायचं असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. धनंजय मुंडे हे आमचे सहकारी आहेत. मी त्यांना अजून याबद्दल एक शब्दही बोललेलो नाही. बंगल्याबाबत मुख्यमंत्री आणि इतर मंडळी काय चर्चा करतील आणि निर्णय घेतील याची मला कल्पना नाही. अजितदादांनी देखील मी नवीन घरामध्ये गेलो की नाही याबाबत विचारणा केली होती. घर खाली केले जाईल असे मी त्यांना सांगितले. धनंजय मुंडे आमच्या पक्षातील सहकारी असल्यामुळे मी त्याबद्दल काय तक्रार करणार? मी फार फार तर मुख्यमंत्र्यांना सांगेन. मुख्यमंत्री काय निर्णय घेतात हे पाहू, अशी प्रतिक्रिया छगन भुजबळ यांनी दिली आहे. या प्रकाराबाबत धनंजय मुंडे यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. याबद्दल धनंजय मुंडे यांनी नुकतीच प्रतिक्रिया दिली आहे. आजारपणामुळे मला मुंबईत राहणे आवश्यक आहे. माझ्या मुलीच्या शाळेचेही प्रश्न आहेत, त्यामुळे निवासस्थान रिक्त करण्यासाठी मी मुदतवाढ मागितली आहे. याआधी अनेक माजी मंत्र्यांना अशा प्रकारे मुदतवाढ देण्यात आली आहे, असं धनंजय मुंडे यांनी म्हटलं आहे. मात्र या सगळ्या प्रकाराबाबत आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.